हा नमस्कार मित्रांनो, मी कोकणी विशाल. आज आपण आलो आहे रायगड जिल्ह्यातील सरस गडावर जायला चाललो आहे. इथून सरसगडा किल्ला हे चाल
सरसगड जंगलातून जाताना चाललोय गडावर.
आपण पेढा खाऊया.
आणि
याच्या आधी
चला, आपण पेढा खातोय गप्प गप्प.
घे, खा अक्का, एनर्जी आला पाहिजे.
झाला का बॅटरी? फुल जंगल आहे आणि जंगलातून डेंजर आहे रे.
हा, सगळीकडे असं असेच भेटणार आपल्याला.
काय बोलतो?
या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे मित्र विनोद गोडे बोलत आहेत आता.
नमस्कार मंडळी, बघा किल्ला जवळ आलेलाच आहे आणि आमची मंडळी अशी थकलेली आहेत आणि ह्या किल्ल्यावरती आम्ही आत्ता पोचणार आहोत. अशा तऱ्हेने अजून आम्हाला 15-20 मिनटं लागणार आहेत. हे बघा, असे आम्ही चालत आहोत.
50 मिनटं.
असा भन्नाट जंगल, हा भन्नाट जंगलमध्ये आम्ही खूप मजा घेत आहोत. वा, अशी ही मजा जीवनात आमच्या कायम राहो आणि असंच पुन्हा आम्ही एकत्र येऊन परत पिकनिक करू.
खाली टाकून देऊया.
हे बघा, मोस्टली आपण आता अर्ध्यापर्यंत आलो आहोत. फुल चालत आहोत त्या साईडने. किती वेळ लागतो आता इथून? तरी पण एक तासभर जाईल.
एक तास, दीड तास लाईट लय.
हां.
स्टॉप किती देतो आता त्याच्यावर डिपेंड.
Okay okay.
जाणवलं जास्त. काय कारखाना बाटल्या लूज आहे सर्व्या पाणी.
सगळे खूप दमलेले आहेत आणि
उघडल्यानंतर नाही, पण ती अशी पण लूज होते एक दोन.
एन्जॉयमेंट.
काय?
थकले खूप आणि मजा एन्जॉय करतायत. हे बघा, टाइम फुल एन्जॉय.
आम्ही आला का लगेच निघतात बसायला.
इथून आमची खरी कसरत आहे. मी पहिला इथून मी व्हिडिओ काढतोय. हा बघा, फुल
ट्रॅकिंग आहे. सांभाळून चालावं कृपया करून. हा रोपवे दिलाय, रोप पकडून.
भरपूर डेंजर आहे.
इथून खरी कसरत आहे. <clears throat> बघा, हे रोपवेच्या मार्गाने आम्ही चालत जातो. पहिल्यांदा रोपवे नव्हता तरी पण हे लोक सगळे जायचे म्हणजे गडावर तर हे बघायला, सगळं हे बघायला. पानगले खाली बसलं आहे, चिरकीने गेलं आहे, तरी पण रिस्की आहे. पण आता हे रोपवे बांधल्यामुळे सहज येऊ शकतो. बघा, तरी पण फुल थोडं थकायला होतं, कारण की हे बघा, हे असंच फोटो पण काढले आहेत. हे बघा, फोटो वगैरे आहेत. हा बघा, आणि हा <clears throat> पाळी दरवाजा, पाळी दरवाजा हे बघा पूर्ण असं उभं मी वरतून व्हिडिओ काढला आहे तो बघा. आणि हा पाळीच्या दरवाजातून आपण आतमध्ये <clears throat> जातोय. आणि वरती हे फोटो, हे वरती हे बघा, वरतून पण फोटो काढतात. आणि इथून बुरुज आहे, बुरुज फोटो <clears throat> काढण्यासाठी पण छान आहे. हे बघा, अजून पण पुढे ट्रॅकिंग करायची आहे, पुढे चालायचं आहे, वरती मंदिराकडे जायचं आहे. अजून पाण्याची टाकी आहे वेगवेगळ्या अशा. आता हा हे पूर्वी हे शिवाजी महाराज पूर्वी भंडारासाठी म्हणजे दुकानं वगैरे आहेत अशी. आतमध्ये जायला पण बघा, हे पहिल्यांदा जसेचे तसे आहे तसे. हे बघा, ही पाण्याची टाकी आहे. पाणी एकदम थंड आहे, पाणी पिण्याचे पाणी आहे ते. मासे बघा किती आहेत बघा वरती. एवढं पूर्ण ऊन बिन असून तरी पण पाणी एकदम थंड. आणि हा निसर्ग बघा, वरतून मी फोटोशूट केला एक. हे बालकिल्ल्याचं चिन्ह आहे असं बनवलेलं आहे.
हो कालकर, लवकर या बघायची.
आणि हा गुफा आहे
तुझ्या काय मोबाईल.
महाराजांच्या वेळी हे.
हे हो कालकर, कालकर बघायचे, लवकर या लवकर.
सरसगड.
दिंडी दरवाजा.
ह्याच्यासाठी एवढा आम्ही गड चढलेला.
गड चढला. फुल फुल. आयुष्यात कधी गड चढला नाही असं सरसगड. थोडीशी फाटते पण चढताना वाटते. पण काय आपल्या राजाने काय करून ठेवले आपल्यासाठी बघण्यासाठी.
नमस्कार, मी आता आलो आहे. हा बघा, हे तलाव आहे, मंदिर आहे, केदारेश्वर मंदिर आहे. केदारेश्वर मंदिरच्या इथे आपण एक तलाव आहे. तर आम्ही आता दर्शन घेणार आहोत मंदिराचं. हे बघा.
शंकराचं.
तर आता दर्शन घेतोय आपण. हे बघा. आणि जर मी इथे मी आता व्हिडिओ संपवत आहे. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत राहणार आहे. आणि चलो, जय शिवराय, बाय बाय.